तर नमस्कार मंडळी, भरपूर दिवस झालं व्हिडिओ बनवतो आहे, पण बहुतेक शेतकऱ्यांना कोण पसंत करत नाही आणि कोण सबस्क्राईब पण करत नाही. तर आपण नोकरी बघत बघत भावानं शेती बघतो, शक्य होईल तेवढी स्वतः करतो आणि बाकी लोकांकडून करून घेतो. पैसे वगैरे जास्त जातात, तीन चार एकर क्षेत्र आहे, पण जेवढं शक्य होईल तेवढं आपण स्वतःच करण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं की भावांनो आपल्याला सबस्क्रायबर भरपूर कमी आहेत आणि त्यामुळं व्हिडिओ बनवायचं नको असं वाटतं आहे. तर तुम्ही पण शेतकरी असाल किंवा शेतकऱ्याला एक सपोर्ट करत असाल तर भावांनो एक फक्त एक सबस्क्राईब कर करा, सबस्क्राईब करा. खरंच खूप मोटिवेशन मिळतं. एक सबस्क्रायबर जरी मिळालं तरी तास दोन तास मनात एवढी खुशी असते, काय बोलायचं काम नाही. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.